मागणी म्हणजे आता मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व समाज बांधवांना एक आवाहन करतो की 24 तारखेला, 24 मार्चला मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी येथे इशारा म्हणजे आता प्रत्येक व्यक्तीला संभ्रम होता की आता आपल्याला गावागावातून 5 फॉर्म भरायचे, 10 फॉर्म भरायचे, पण आता हे 5 फॉर्म भरून 10 फॉर्म भरून काही उपयोग आहे का? मग एक सिंगल व्यक्तीला उभं करा, त्याला निवडून आणा किंवा या कुठल्याही राजकीय पक्षाला पाठिंबा न देता तिसरी चौथी आघाडी आपली म्हणजे दलित समाज आपल्यासोबत घ्या, मुस्लिम समाज घ्या, धनगर समाज घ्या, 18 पगड जातीचे सोबत घ्या, कारण सर्व जाती धर्माचा आपल्याला पाठिंबा आहे. तो सर्व लोकांची जी भावना होती आणि लाखो फोन हे आंतरवालीला येत होते, आम्हाला सर्वांना येत होते आणि प्रत्येकाचा हाच प्रश्न आहे. आता मनोज जरांगे पाटील हे फोन वापरत नाही, त्यामुळे त्यांना कोणी डायरेक्ट बोलू शकत नाही, पण आमच्यापर्यंत इतक्या भावना पोहोचल्या म्हणून आम्ही जरांगे पाटलांनाही विनंती केली की दादा आपण काहीतरी भूमिका घ्या, एकतर तो संभ्रम दूर करा, एक तर तटस्थ राहायचं असेल तर तटस्थ राहायची भूमिका तुम्ही सांगा, किंवा हे 5-5 10-10 फॉर्म भरायचे का एक सिंगल द्यायचा. तर हे मनोज जरांगे पाटील आता 24 तारखेला सर्व समाज बांधवांना बोलवलेलं आहे आणि प्रत्येक समाज बांधवाला मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो. आता तुम्ही लाखोंच्या संख्येने तिथे येणार, आम्हाला तर वाटतंय की 14 ऑक्टोबरला जी आंतरवालीला सभा झाली तर त्या पद्धतीची ही जगाच्या इतिहासातली मोठी मीटिंग राहील. आणि मग आता एवढा समाज बांधव जर आले, मनोज जरांगे पाटलाचं म्हणणं आहे की हे जे आपल्याला ट्रोल करतात ना की बंद दाराआड चर्चा केली, बंद दाराआड चर्चा केली, आता ओपन म्हणजे ज्या 175 एकरमध्ये जी जाहीर सभा झाली आज तिथं मीटिंग होणार आहे आणि प्रत्येक समाज बांधवाचं ऐकून घेतलं जाणार आहे. पण मग आता एवढा समाज बांधव येणार तर ते शक्य नाही प्रत्येक व्यक्तीला बोलणं, म्हणून आम्ही तुम्हाला ह्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून त्या सर्व समाज बांधवांना आवाहन करतो, येताना आपण एक छोटंसं बॅनर तुम्हाला जे वाटतं ते त्याच्यावर मस्त चांगल्या अक्षरात शॉर्टकटमध्ये लिहून आणा, जेणेकरून ते मनोज जरांगे पाटलाला दिसेल. म्हणजे पब्लिकचं म्हणणं काय आणि हे मीडियाला दिसेल, हे सरकारला दिसेल, आम्ही प्रिंट करून नाही देणार आहे लोकांच्या हातामध्ये. येणारा प्रत्येक व्यक्ती आम्ही त्यांना आवाहन करतो की तुम्ही तुमचं म्हणणं घेऊन या, म्हणजे ते आपल्याला त्या पद्धतीचा त्या दिवशी ठराव करता येईल. एक तर इलेक्शनला बहिष्कार टाकायचा तर तसं असेल किंवा पब्लिक.
आता आचारसंहिता सुरू आहे आणि
त्या मीडियाने बातम्या ज्या दाबल्या त्या फार चांगलं झालं आमच्यासाठी, कारण काय होत होतं म्हणजे मीडिया कुठे गेलं की मीडिया मीडिया मीडिया. आता आम्हाला मीडिया नव्हती तर वेळ म्हणजे पब्लिकचं समजून घेण्यात आलं, म्हणजे पब्लिकची जी ओरड पब्लिक काय म्हणती ते सगळं समजून घेण्यात आलं, त्याची कुठं वाच्यता नाही. आणि आमच्या ज्या बैठका चालू आहे म्हणजे आमचे व्हॉट्सॲप ग्रुप्स असतील, फेसबुक, आमचं सोशल मीडिया इतका स्ट्रॉंग आहे की त्यावरती चर्चा चालू आहे आणि सगळ्या भावना समजून घेतल्या आम्ही. आणि तो जो गनिमी कावा जो कोणाला कळाला नव्हता तो 24 तारखेला कळणार आहे. सगळ्यांना काय वाटत होतं, हे आता काही खरं नाही, यांना आपण दाबलं, हे आंदोलन मोडीत निघालं. मोडीत नाही निघालं तर डबल ताकदी नाही पेटलेलं आहे. फक्त एवढं आहे की आमचा लढा हा गरजवंत मराठ्यांचा आहे, शांततेचा लढा आहे, म्हणून आम्ही शांत, कायदा सुव्यवस्था कोणी बिघडू देणार नाही, पोलीस प्रशासनाच्या कोणी विरोधात जाणार नाही. पोलीस प्रशासन आपल्या सेवेसाठी आहे, सर्वांनी त्यांचा सन्मान करायचा आहे, प्रत्येक जातीचा सन्मान करायचा आहे. आपला गनिमी कावा जो आहे तो 24 तारखेला आता काय करायचं म्हणजे आपले प्रत्येक गावातून खासदार उभे करायचे का कुठल्या पक्षाला पाठिंबा द्यायचा का सिंगल एका आपला खासदार उभा करायचा का तटस्थ राहायचं का आपली स्वतंत्र एक वेगळी आघाडी करायची, हे सगळं चिंतन झालेलं आहे. आणि मनोज जरांगे पाटील 24 तारखेला आपला गनिमी कावा उघड करणार आहे. त्यामुळं सर्वांनी 6 कोटी समाज बांधवांनी तिथे यायचं आहे. मी या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो, आपला गनिमी कावा आता रंग आणणार आहे आणि तुमचे जे लाखो प्रश्न होते ते सर्वांचं उत्तर भेटणार आहे. तुम्ही संभ्रमात राहू नका, कारण ते तुम्ही जे तुमची तळमळ अशी होती की कोणीतरी आमचं ऐकून घेतलं पाहिजे. तुम्ही जेवढ्या भावना आमच्यापर्यंत पोहोचवल्या त्या सगळ्या पोहोचलेल्या आहे आणि त्याच्यावर काम पण झालेलं आहे. फक्त वाट बघतोय आपण 24 तारखेची. तर आता ही अंतिम टप्प्याची लढाई 24 तारखेची आपली बैठक झाल्यानंतर 900 एकरमध्ये, म्हणजे हे जे 24 तारखेला सांगितलं जाईल त्यानंतर 900 एकरमध्ये एकच विराट असं मराठ्यांचं म्हणजे 18 पगड जातीचं असं भव्य असं
वादळ येणार.
वादळ येणार आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये इतक्या समाज बांधवांचे फोन आले की त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही घरात होतो, आम्ही कुठल्या रस्ता रोकोला गेलो नाही, काही नाही, पण आमच्यावर विनाकारण केसेस टाकल्या जात आहे. तर हे आंदोलन मोडीत काढण्याचा डाव हे करत आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानाच्या पद्धतीने आम्ही निवेदनं देऊन आम्ही रस्ता रोको म्हणजे आमच्या समाज बांधवांनी केले. त्यांनी कुठेही हिंसक वळण दिलं नाही. ज्या समाजकंटकांनी केले त्यांच्यावर पोलिसांनी त्यांना अटक केली, त्यांच्यावर केले. पण जे तरुण आमचे नोकरीच्या प्रतीक्षेत आहे, MPSC UPSC तयारी करताय, ज्यांना काही नोकऱ्यांसाठी हे करताय, पण काही ठिकाणी जे पोलीस प्रशासनाकडून विनाकारण त्यांच्यावर गुन्हे नोंदवण्यात आलेले. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून त्या पोलीस प्रशासनाला एक विनंती करतो, तुम्ही जे कायदा हातात घेते, जे समाजकंटक चुकीचे मेसेज पोहोचवते त्यांना तुम्ही नक्कीच शासन करा. आम्ही त्यांचं समर्थन करत नाही, पण आमचे जे काही तरुण म्हणजे अगोदरच आम्हाला आरक्षण नाही, आमचीच गोधडी आधी फाटलेली, आम्ही ते आमचीच शिवू राहिलो आणि त्यामध्ये जे काही आमचे तरुण पोरं आहे त्यांना त्या केसेस करून विनाकारण दाबल्या जात आहे. आम्ही बघा, आम्ही कसा विचार केला की ज्या 10वी 12वीचे पेपर चालू होते त्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी हे सगळं आंदोलन थांबवलं. म्हणजे रास्ता रोको असतील, काही भूमिका घ्यायच्या असतील, सगळे आंदोलन थांबवले. कारण जे 10वी 12वीचे पोरं हे डिप्रेशनमध्ये गेले होते की आपले पेपर कसे देतील, अगोदरच परीक्षांचा ताण असतो आणि त्यातल्या त्यात ह्या आंदोलनांचा ताण नको म्हणून आपण थांबलो होतो. पण आता 24 तारखेपर्यंत म्हणजे मॅक्सिमम सगळे 10वीचा एक पेपर राहतो बहुतेक, पण आपली जी आहे आंतरवाली सराटी येथे बैठक आहे आणि त्याच्यामुळे कुठली कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही. ही चर्चेची बैठक आहे, ही काही राजकीय बैठक नाही. आणि सर्वांनी ह्या बैठकीकडे लक्ष ठेवायचं, जसं शक्य नाही सर्वांनी तर यायचंच आहे. मी तुम्हाला आमंत्रण देतो, चुलबंद म्हणजे जसं चुलबंद येत होते प्रत्येक घरातला प्रत्येक व्यक्ती आला पाहिजे. आणि 14 ऑक्टोबरची जी सभा झाली त्यामध्ये फक्त मराठवाड्यातले एक 2-4 जिल्ह्यातले आणि बाहेरचे मोजकेच लोक आले होते. पण आता अशी भावना झालेली आहे, पश्चिम महाराष्ट्र असेल, खानदेश असेल, विदर्भ असेल, सगळीकडून तर समाज बांधव उत्स्फूर्तपणे येणार आहे. बाहेरच्या राज्यांमध्ये जे मराठा बांधव आहेत तेही या मिटिंगला येणार आहेत. आणि मनोज जरांगे पाटील यांनी आता परवा सांगितलं, जाट येणार, गुज्जर येणार, पटेल येणार, म्हणजे अख्ख्या भारतातले जे मराठे ते सगळे एकत्र होणार. एक वेगळं चित्र ह्या भारत देशाला बघा.
आता जे संपूर्ण भारतभरात
आपलं जे आंदोलन आहे मराठ्यांना, मराठा समाजानं इतकं मस्त आदर्श घालून दिलेला आहे. आजपर्यंत पटेलांचं, पाटीदारांचं आंदोलन पेटलं होतं, तर ते आंदोलन सरकारला मोडीत काढता आलं. म्हणजे त्यांनी काय झालं, उत्स्फूर्तपणे वाढलं आणि पुन्हा ते दाबलं. सरकारचं त्याच्यात यश आहे. जाट लोकांचं झालं, गुज्जर लोकांचं झालं, तर पण इथं कसं झालं, हा शांततेचा लढा होता आणि आपला जो सेनापती हा मजबूत होता. कसल्याही आमिषाला बळी न पडता आपला सेनापती हा डगमगला नाही आणि टिकून राहिला. तर ह्या सगळ्या म्हणजे पाटीदार पटेल लोक असतील, जाट असतील, गुज्जर असतील, ते आंतरवाली सराटी येथे आले आणि त्यांनी मनोज जरांगे पाटलाला सांगितलं की तुमचा आदर्श आम्ही घेतलेला आहे, तुमच्या आंदोलनातून आम्ही शिकलेलो आहे, तुमच्याच पद्धतीने आम्ही पण खासदार उभे करतोय. आता मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं नाही की आपले खासदार उभे करा, ही पब्लिक म्हणले की आम्ही उभे राहणार, आम्ही उभे राहणार. पण त्या लोकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही फक्त आमच्या गुजरातला या, हरियाणाला या, तुम्ही आमच्याकडे फक्त पाय ठेवा, तुमचे पाय लागू द्या, आम्ही तुमच्यासोबत आहे. आणि जेव्हा तुम्ही हे 10% हे तुम्हाला जर आरक्षण मिळालं तर आमच्याही आरक्षणाचा प्रश्न निघतो, एकमेकांना समेटीनं घेऊ, असं हे चालू आहे. मनोज जरांगे पाटलाला त्यांनी म्हणलेले सर्वांना आम्हाला आपल्याला तीच अपेक्षा आहे की आता 24 तारखेला जे मनोज जरांगे पाटलांनी मीटिंग ठेवलेली त्या मीटिंगमध्ये ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं भेटणार आहे. आणि त्यानंतर मग 900 एकरमध्ये जे करायचं तर मग ते तिकडून जसं इकडून लोंढेच्या लोंढे म्हणजे सगळ्या महाराष्ट्रातून जे मराठी येते तर त्या 900 एकरला अख्ख्या भारतभरातून मराठी त्या 900 एकरमध्ये येणार आहे.
आणखी
आता जे शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे त्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला असंच झालं की त्यांना गृहीत नाही धरण्यात आलं, तर त्यामुळं काय ते आंदोलन मोडीत काढते पुन्हा, पण ते समाज बांधव पेटलेले. आज मनोज जरांगे पाटील हा सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि यांना शेतीची जाण आहे, म्हणजे शेतीत काय पिकतं, काय टिकतं, काय विकतं आणि काय काय अडचणी असतात. फक्त मराठा आरक्षण हा प्रश्न जो ज्वलंत आहे आपला, पण म्हणजे जर आपले खासदार जर सरकारमध्ये गेले, मी तर मनोज जरांगे पाटलाला एक विनंती करतो की काहीतरी तुम्ही निर्णय घ्या. म्हणजे आपले जर खासदार लोकसभेत गेले, आता हे आपण जे निवडून दिले आजपर्यंत लोकप्रतिनिधी, हे आपले नोकर असतात, यांना आपण आपल्या प्रश्न मांडायसाठी पाठवतो, पण हे यांच्यावर ईडी सीडी पाडायला लागली, हे लगेच दुसऱ्या पक्षात जाते धुतल्यासारखं यांचं यांचं बघतात, पण सर्वसामान्य लोकांचं कोणी बघत नाही. आणि अण्णा हजारेंचं तुमचं जे म्हणणं आहे, अण्णा हजारेला बी अगोदर लोकांनी म्हणजे म्हणजे गृहीत धरलं नव्हतं, हे काय करणारे, हे धोतर घालते, टोपी घालते, हे सर्वसामान्य माणूस आहे, असंच हे केलं होतं. पण अण्णा हजारे या व्यक्तीमध्ये जी ताकद होती की मी करणार, त्यांनी एकटे बसले होते आणि मग अख्खा भारत देश पेटून उठला होता. आणि तुम्ही बघा, जसं अण्णा हजारेंची भूमिका होती की मी कुठल्याही राजकीय पक्षात जाणार नाही किंवा काढणार नाही, त्यांनी आंदोलन उभं केलं, अरविंद केजरीवाल त्यांच्यासोबत होते, ते सरकारमध्ये गेले. अण्णा हजारे आज राळेगण सिद्धीला आहे.
तुम्ही अरविंद केजरीवालच्या भूमिकेत याल का भविष्यात?
राजकीय महत्वाकांक्षा आम्हाला कुणालाच नाही, मनोज जरांगे पाटलाला नाही, आणि त्यांच्यासोबत आम्ही जे सर्व समाज बांधव आहे, आम्हाला कुठलीही राजकीय भूमिका आम्हाला गरज नाही. फक्त मराठे म्हणजे येणारी माझी पिढी यांना जर आम्ही देऊ शकलो, जसं मराठवाडा मुक्ती संग्राम, मराठवाडा हा उशिरा स्वतंत्र झाला, तर त्यावेळेला जे लढले त्यांना स्वातंत्र्य सैनिक मानलं जात होतं. आमची फक्त एकच इच्छा राहील की येणारी पिढी आमची नातू पंतू जे असतील त्यांनी फक्त आम्हाला आरक्षण सैनिक म्हणावं. आणि मनोज जरांगे पाटलासारख्या आम्ही 20 वर्षापासून आम्ही काम करतोय, मनोज जरांगे पाटील आम्ही 20 वर्षापासून हा बघतोय, आज अंतिम टप्प्यात आलेलो आहे आणि योग्य व्यक्ती भेटलेला आहे म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहे आणि आम्हाला विश्वास आहे की मराठ्यांना आरक्षण मिळेल आणि हे मराठ्यांचा इतिहास हा सुवर्णाक्षरानं लिहिला जाईल. आजपर्यंत सगळ्यांचा गैरसमज होता मराठे पानिपतमध्ये हरले, मराठे हरले नव्हते, मराठे उपासमारीमुळे हरले होते. पण आता मराठ्यांनी उपाशी राहायची, उपोषण करायची सवय लागलेली आहे, त्यामुळे आता मराठे हरत नाही, मराठे लढणार आणि जिंकणार. पानिपत आता होणे नाही, पानिपत विजयी पानिपत होणार आहे आता. आणि एक बंदा काफी आहे, एकच बंदा काफी.
एकच बांधा आहे.
आणि पानिपतचे पण मराठे सगळे हे मनोज जरांगे पाटलाच्या सोबत आहे आणि पानिपतचेही मराठे येऊन गेले. तिथले जे लोक आहेत ते सर्व येऊन गेले आमचे. सर्व समाज बांधवांना एक विश्वास तयार झालेला आहे की अगोदर कसं होत होतं, शस्त्रानं लढायला लढले जात होते आणि सैनिकांवर, म्हणजे ज्याच्याकडे जास्त सैनिक ते तशा पद्धतीने लढलं जात होतं. पण आमचं आता उलट आहे, आमच्याकडं एक बंदा असा आहे की तो सगळ्याला काफी आहे. म्हणजे एकाने पूर्ण सगळं अख्खा भारत देश, म्हणजे जगाने दखल घ्यावं. आज जो जो बायडन आहे, म्हणजे अमेरिकेचे जे राष्ट्राध्यक्ष आहे, त्यांच्यापेक्षा पॉप्युलरिटी जास्त आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्ती मनोज जरांगे पाटील यांचं काय चाललेलं आहे ते ते जाणून घेण्यासाठी. म्हणून आम्हाला माझ्या मिसेसला ती एक संकल्पना सुचली आणि तिने आणि आम्ही बसून, आमचे मित्र आहेत, आम्ही बसून ते गाणं लिहिलो. मी आणि माझ्या मिसेसने ते गायलं. एक बंदा काफी आहे, सर्वांनी ऐका, सुंदर गाणं आहे. त्यामध्ये आम्ही आमच्या भावना मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते अक्षरशः महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालत आहे.